विक्रोळीत कन्नमवार नगरमध्ये मैदानात उभ्या असलेल्या तीन तरुणांच्या अंगावर झाड कोसळलं एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू धरणगाव येथील लिटल ब्लॉसम इंग्लिश मिडियम स्कूल या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्ताच्या आमच्या शाळेत प्ले ग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे क्लब स्केटिंग कराटे फ्रेंच लँग्वेज फोनिक्स रोप मलखाम डान्स ड्रामा अशा विविध कला गुणांना वाव दिला जातो तर आजच भेट द्या लिटिल ब्लॉसम स्कूल धरणगाव जिल्हा जळगाव कन्नमवार नगर दोन येथील गणेश मैदान या ठिकाणी असलेले जंगली प्रकारचे मोठे झाड मैदानात उभे असलेल्या तीन तरुणांच्या अंगावर कोसळलं यात तेजस नायडू वयवर्ष पंचवीस या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला यातील दोघे सुखरूपासून घटनास्थळी पोलीस व अग्निशमन दल दाखल झालं या झाडाला कापून आता साईडला करण्यात आलं मात्र स्थानिक नागरिकांनी या घटनेला महानगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचं सांगितलंय कारण हे झाड मुळासकट पडलं नसून जी बाजू खराब झाली होती त्या ठिकाणावरून हे झाड खाली कोसळ त्यामुळे यात मयत झालेल्या तरुणाला मदत करावी व संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे फार वर्षापूर्वी पूर्वीपासून इकडे गणेश मैदानामधलं झाड आहे म्हणजे गणेश मैदान जेव्हा स्थापना झाली आहे तेव्हापासूनच हे झाड आहे पण हे झाड मला वाटतं अशी अनेक झाड इथे आहेत आणि धोकादायक स्थितीत आहेत आणि हे झाड खालून मुलापासून उकडून आलेलं नाही आहे हे झाड ग्राउंड लेवलला कट होऊन खाली पडलेलं आहे म्हणजे ते झाड ग्राउंड लेवलला ते सडत जाऊन ते पडलेलं आहे आणि ते सडत असताना वास्तविक गार्डन डिपार्टमेंटने तिकडे लक्ष देऊन इन्स्पेक्शन करून त्याची वेळीच त्याची बाजूला करायला पाहिजे होतं पण गार्डन डिपार्टमेंटच्या दुर्लक्षपणामुळे हे झाड आज एका मुलाच्या डोक्यावरती डोक्यावरती पस कोसळून त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आज सं ते इथे तीन मुलं उभी होती आणि तीन मुलं उभी असताना अचानक ते झाड पडलं दोन मुलं बाजूला झाली म्हणून ते सुदैवाने बचावले आणि त्या बिचाऱ्या एका मुलाच्या अंगावरती हे झाड कोसळल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि अशी कन्नड नगरमध्ये अशी अनेक झाडं धोकादायक स्थितीत आहेत आणि प्रशासनाला आपण वेळोवेळी याची क सूचना देतो की बाबा धोकादायक स्थितीतली झाडं ट्रिमिंग करा काढून टाका पण प्रशासन याच्याकडे डोळाझाक करते आणि बिचाऱ्या निरपराध लोकांना याला बळी जावं लागतं आता तरी प्रशासनाचे डोळे या घटनेमुळे उघडले पाहिजेत मुंबईमध्ये आज पहिल्यांदा पाऊसचा सुरुवात झालेला आहे मान्सूनच्या अगोदर महानगरपालिकेचा जिम्मेदारी असतो की पूर्ण ट्रिमिंग करावं पूर्ण येशवाडच्या हद्दीमध्ये आम्हाला कुठे पण हे दिसून येत नाही आहे त्यांच्या निष्काळजीपणामुळे आज कन्नवनगर गणेश मैदानच्या इथे हे दोन तीन मुलं उभे होते आणि त्यांच्यावरती एक अर्धा जाड पूर्ण कोसळून पडला त्याने एक मुलगा अपघाती झाला आणि त्याला गोदरेज हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे याचा पूर्ण जिम्मेदारी एस वॉर्डचे गार्डन डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती प्रशासनने शासनने मनुष्यबद्धचा गुन्हा दाखल करावा हे हो। आमची मागणी आहे आणि जो मुलगा मेलेला आहे अपघाती मुले मेलेला आहे आणि यांच्या महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे मेलेला आहे त्याने त्यांना कम्पनसेशन द्यावं त्यांना त्यांच्या घरच्या लोकांना जाऊन याचे कम्पनसेशन मिळावं आम्ही हे जे ट्रिमिंग करत नाही आणि गार्डन डिपार्टमेंटच्या निष्काळजीपणामुळे आम्ही सुद्धा करणार आहोत आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण महानगरपालिकाच्या उ उच उच्च जे आपल्याला हे आहेत कार्यालय आहेत त्याच्यामध्ये जाऊन आम्ही भेटणार आहोत एन पण आम्ही भेटणार आहोत लोकनायक न्यूज